पाठांतर कसं करावं, वाचलेलं कायमस्वरूपी कसे लक्षात ठेवावे याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एखाद्या विषयाचा अभ्यास करताना काही उत्तरांचे पाठांतर करणे किती महत्त्वाचे असते हे विद्यार्थी दशेमध्ये आपण सर्वच जण अनुभवतो. मात्र काही जणांच्या बाबतीत पाठांतर करणं ही फारच मोठी अडचण असते. अशा सर्वांसाठी पाठांतर सोपं करण्यासाठी नोबल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ रिचर्ड फेनमन यांनी एक उत्कृष्ट पर्याय दिला आहे. त्यांनी सांगितले आहे की एखादा विषय तुम्ही मनापासून समजून घेण्याचा प्रयत्न केलात म्हणजे त्या टॉपिकमधील कन्सेप्ट तुम्ही समजून घेतली की तो टॉपिक समजण्यास व ती माहिती दीर्घकाळ लक्षात राहण्यास मदत होते. पाठांतर करताना लक्षात घेण्यासारखे मुद्दे. पहिला मुद्दा आहे, टॉपिक समजून घेण्याचा प्रयत्न करा. पाठांतर करण्यापेक्षा तुम्ही क्लासमध्येच तो विषय व्यवस्थित समजून घ्या किंवा घरी अभ्यास करताना तो टॉपिक पूर्णपणे समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला ती पाठांतर करायची आवश्यकता लागणार नाही. कारण पाठांतर जर केलं तर अनेक वेळेस तुम्हाला पहिल्या दोन ओळी आठवतात, मधलं काय ते आठवत नाही आणि शेवटचे आठवते, असा गोंधळ उडतो. हा गोंधळ टाळण्यासाठी तुम्ही टॉपिक समजून घेण्यावर भर दिला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा, वाचलेले आठवण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही 4 वेळा वाचलेले पुस्तक बंद करून आठवण्याचा प्रयत्न करावा किंवा सरळ वहीवर लिहून काढावे. वहीवर लिहिल्यास तुमचे केलेले पाठांतर कायमस्वरूपी लक्षात राहील आणि त्याचबरोबर तुमच्या नोट्स देखील तयार होतील. पाचवा मुद्दा आहे अभ्यासामधील नियमितता. सुरुवातीला तुमचे पाठांतर कमी होईल, पण एकदा का त्याची सवय लागली की तुम्ही चांगल्या पद्धतीने पाठांतर करू शकाल. कोणतीही गोष्ट तुम्ही नियमितपणे केली तर काही दिवसांनी तुम्हाला त्याची सवय होते आणि त्या गोष्टीत तुम्ही पारंगत होतात. तसेच पाठांतराचं आहे, फक्त देर आहे ती तुम्ही सुरुवात करण्याची. नंतर सहावा मुद्दा आहे परत परत वाचणे. एखादा टॉपिक जर समजत नसेल तर तो पुन्हा पुन्हा वाचून काढा. त्यातील बारकावे समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि एकाग्रतेने वाचन करा. वाचताना तुमचे पूर्ण लक्ष हे टॉपिक समजून घेण्याकडे असले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तो टॉपिक उत्तमरित्या समजेल आणि तुम्ही तो चांगल्या पद्धतीने परीक्षेत लिहू शकाल.
तर सातवा टॉपिक आहे पाठांतर केलेले लिहून काढणे. जर एखादा टॉपिक परत परत वाचून देखील तुम्हाला शंका असेल की तुम्हाला परीक्षेत ते व्यवस्थित लिहिता येईल की नाही, तर तुम्ही वाचन केलेले वहीमध्ये लिहून काढू शकता. पुन्हा पुन्हा लिहून काढल्याने तो टॉपिक तुम्हाला पूर्णपणे समजलेला असेल आणि परीक्षेमध्ये सुद्धा चांगले गुण मिळालेले असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पाठांतर केलं तर आपल्या पूर्णपणे लक्षात राहून परीक्षेमध्ये चांगले गुण मिळू शकतात.